नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषिकन्या Namrata mohite. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये कोणत्या पिकांना बाजारभाव राहतील आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण कोणत्या पिकांची लागवड करायला हवी याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या krushividya हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टोमॅटो लागवड ही मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते, परंतु टोमॅटोला सध्याच्या परिस्थितीमध्ये खूप कमी दर मिळत आहेत, त्यामुळे बरेच शेतकरी हे निराश आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण अशा 5 पिकांविषयी माहिती पाहणार आहोत ज्यांची लागवड जर आपण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये केली तर पुढे जाऊन त्या पिकांना चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळू शकतील. तर त्यातील पहिले पीक आहे ते म्हणजे भेंडी पीक. शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाचा जो सध्याचा बाजारभाव आहे तो कमीत कमी बाजारभाव आहे तो आहे 10 रुपये प्रति किलो आणि जास्तीत जास्त जो बाजारभाव आहे तो आहे 30 रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, जर आपण मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये भेंडी पिकाची लागवड केली तर आपण कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. जर आपण मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये भेंडी पिकाची लागवड केली तर जुलै महिन्यामध्ये त्याचा पहिला तोडा हा सुरू होईल. शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये भेंडीचे बाजारभाव हे 25 ते 30 रुपयाच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जर आपण चांगल्या प्रकारे नियोजन केले तर भेंडी पिकाचे एकरी ॲव्हरेज हे 8 ते 10 टन एवढे निघते, त्यातून आपल्याला एकरी 2 ते 2.5 लाख रुपये एवढे उत्पादन मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाचा एकरी खर्च हा 60,000 रुपयाच्या आसपास असतो. जर आपण एकूण उत्पादनामधून हा खर्च जर वजा केला तर आपल्याला 1.5 ते 2 लाख रुपये एवढा नफा मिळण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, जर आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये भेंडी पिकाची लागवड केली तर पुढे जाऊन आपल्याला चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळतील. त्यानंतर त्यातील दुसरे प्रमुख पीक आहे ते म्हणजे गवारी. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही गवारी बियाण्यांची लागवड मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये केली तर तुम्ही कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. गवारीचा जो सध्याचा बाजारभाव आहे तो कमीत कमी बाजारभाव आहे 25 ते 30 रुपये प्रति किलो व जास्तीत जास्त बाजारभाव आहे तो आहे 50 रुपये प्रति किलो. जर आपण गवारी बियाण्यांची लागवड सध्या मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये केली तर त्याचा पहिला तोडा हा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होईल.
जुलै महिन्यामध्ये गवारीचे बाजारभाव हे 35 ते 40 रुपये राहण्याची शक्यता आहे. जर शेतकरी मित्रांनो आपण योग्य प्रकारे नियोजन केले तर गवारीचे एकरी ॲव्हरेज हे 4 ते 5 टन एवढे निघते. त्यातून आपल्याला 1.5 ते 2 लाख रुपये एवढे उत्पादन मिळू शकते. गवारीचा एकरी खर्च हा 50,000 रुपये सर्वसाधारणपणे असतो. जर आपण एकूण उत्पादनामधून हा खर्च जर वजा केला तर आपल्याला सर्वसाधारणपणे 1 ते 1.5 लाख रुपये एवढा फायदा मिळू शकतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपण भेंडीप्रमाणेच गवारी पिकाची सुद्धा सध्याच्या परिस्थितीमध्ये लागवड करू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यातील तिसरे पीक आहे ते म्हणजे दोडका पीक. दोडक्याचे सध्याचे जे बाजारभाव आहे तो कमीत कमी बाजारभाव आहे 30 रुपये प्रति किलो आणि जास्तीत जास्त जो बाजारभाव आहे तो आहे 35 रुपये प्रति किलो. जर आपण मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये दोडक्याची लागवड केली तर दोडक्याचा पहिला तोडा हा जून एंडिंगला सुरू होईल, तेव्हा दोडक्याचे बाजारभाव हे 25 ते 30 रुपये राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण दोडक्या पिकाची सध्याच्या परिस्थितीमध्ये लागवड ही करू शकतो. जर आपण योग्य प्रकारे नियोजन केले तर दोडका पिकामधून आपण एकरी 18 ते 20 टन एवढे उत्पादन घेऊ शकतो. त्यातून आपल्याला 4.5 ते 5 लाख रुपये एवढे उत्पादन मिळू शकते. दोडक्या पिकासाठी एकरी खर्च हा 1.5 ते 2 लाख रुपये एवढा येतो. जर आपण एकूण उत्पादनामधून हा खर्च जर वजा केला तर आपल्याला एकरी 2.5 ते 3 लाख रुपये एवढा नफा मिळू शकतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपण भेंडी, गवारीप्रमाणे दोडक्या पिकाची सुद्धा सध्याच्या परिस्थितीमध्ये लागवड करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो त्यातील चौथे पीक आहे ते म्हणजे कारले पीक. जर आपण कारल्या पिकाची सध्याच्या परिस्थितीमध्ये लागवड केली तर आपल्याला पुढे जाऊन चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळतील. कारल्या पिकाचे सध्याचे जो बाजारभाव आहे तो कमीत कमी बाजारभाव हा 20 रुपये प्रति किलो आहे आणि जास्तीत जास्त बाजारभाव हा 40 रुपये प्रति किलो आहे. कारले पिकाची लागवड जर आपण मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये केली तर आपल्याला पहिला तोडा हा जून एंडिंगला सुरू होतो. कारले पिकाचे सर्वसाधारणपणे एकरी ॲव्हरेज हे 10 ते 15 टन एवढे आपण काढू शकतो. त्यातून आपल्याला सर्वसाधारणपणे 3.5 ते 4 लाख रुपये एवढे उत्पादन मिळू शकते. कारले पिकासाठी सर्वसाधारणपणे एकरी खर्च हा 1.5 ते 2 लाख रुपये एवढा येतो. जर आपण एकूण उत्पादनामधून हा खर्च जर वजा केला तर आपल्याला 1.5 ते 2 लाख रुपये एवढा फायदा मिळू शकतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये कारले पीक जर लावले तर पुढे जाऊन आपल्याला चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळू शकतील. त्यानंतर त्यातील पाचवे पीक आहे ते म्हणजे स्वीटकॉर्न. शेतकरी मित्रांनो स्वीटकॉर्नचे सध्याचे बाजारभाव आहेत ते म्हणजे कमीत कमी बाजारभाव हा 10 रुपये प्रति किलो आहे आणि जास्तीत जास्त बाजारभाव हा 20 रुपये प्रति किलो आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही मे महिन्यामध्ये स्वीटकॉर्नच्या मक्याची लागण केली तर त्याची पहिली कणीस तोडणी ही 15 जुलैच्या आसपास सुरू होते. तेव्हा शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये स्वीटकॉर्नचे बाजारभाव हे 25 ते 30 रुपये राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही योग्य प्रकारे नियोजन केले तर स्वीटकॉर्नचे एकरी ॲव्हरेज हे तुम्ही 10 ते 12 टन एवढे घेऊ शकता. त्यातून तुम्हाला 2.5 ते 3 लाख रुपये एवढे उत्पादन मिळू शकते. स्वीटकॉर्नचा एकरी खर्च हा सर्वसाधारणपणे 40 ते 50 हजार रुपये एवढा असतो. जर तुम्ही एकूण उत्पादनामधून हा खर्च जर वजा केला तर तुम्हाला जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपये एवढा नफा मिळू शकतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सध्याच्या परिस्थितीमध्ये स्वीटकॉर्नच्या मक्याची लागण केली तरी सुद्धा तुम्हाला पुढे जाऊन चांगल्या प्रकारचे बाजारभाव मिळू शकतील. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण भेंडी, गवारी, कारले, दोडका, स्वीटकॉर्न या 5 पिकांपैकी कोणत्याही एका पिकाची लागवड जर आता केली तर पुढे जाऊन या पिकांना चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळू शकतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्हाला काही अडचणी असतील तर त्यासुद्धा आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या krushividya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.